नमस्कार, Gaurav Pawar Satarkar YouTube चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. आज आपण अ, कोरेगाव येथे आलो आहोत. उद्या अक्षय तृतीयेनिमित्त कोरेगाव येथे एक भव्य असं हिंद केसरी मैदान होणार आहे आणि त्या मैदानात आजच आदल्या दिवशी खूप लांबून अ, नंदी आले आहेत. तर जाणून घेऊया कोण कुठून नंदी आला आहे ते. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. सायनाथ बाबा.
अ, कुठून आलाय आपण काय?
शनी शिंगणापूर.
शनी शिंगणापूर. कोणते नंदी आणलेत काय?
अं, चित्राम पाखरे.
चित्र आणि पाखरे. अ, कधी निघाला होता शिंगणापूरवरून काय?
सकाळी साडेआठला.
सकाळी साडेआठला. अ, कसं काय नियोजन काय, दोघं जोडी पळणार कसं काय?
घरची गाडी पण.
घरची गाडी. अ, तीन फेराला काय पळालेत का नाही?
हा.
पळालेत. मित्रांनो बघू शकता चित्र आपण आलाय आणि तीन फेऱ्याचं कसं काय म्हणताय, पळालेत?
हो.
अ, इ- इतक्या लांब येण्याचं कारण काय? हिंद केसरी मैदान आहे.
हिंद केसरी मैदान.
अ, कसं पाहताय? आणि तुमच्याकडं म्हणजे अ, शनी शिंगणापूर इकडे पण चकडी स- स्पर्धा होती.
हो, होते.
अ, तिकडे कसं काय रेकॉर्ड कसे काय आहेत?
तिकडं पण आहे आणि इकडं पण आहे पुणे भागात.
आहेत.
हो.
अ, गुलाल किती घेतलेत काय?
अं, दहा बारा गुलाल झाले.
गुलाल झालेत.
हम्म.
अ, लॉट आज पडलेत, कितवा गट काय?
लॉट अं, पडलेत अं, अजून पहिले ना.
हम्म. बर, आणि तो नंदी कोणता आहे?
पाखरे.
पाखरे. अ, ही जोडीच पळते का?
हो.
आणि ड्रायव्हर कोण असतं आपलं?
घरचा ड्रायव्हर असतो.
घरचा ड्रायव्हर आहे. तर मित्रांनो अ, कोरेगाव हिंद केसरीची तयारी सुरू सुरू झालेली आहे आणि नामांकित नंदी यायला लागलेत, लांबून पण नंदी यायला लागलेत आणि उद्या मस्त असं हे मैदान होणार आहे. तर अजून कोणते नंदी आलेत आपण ते पण बघूयात. चला तर मग. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय नाव आपलं?
संभाजी गीते, शिर्डी.
शिर्डीवरून आलाय.
हो.
एवढ्या लांबूनचा प्रवास, मला वाटतं आत्ताच तुमची गाडी आली आहे.
हो, आत्ताच उतरले.
अ, काय सांगाल, कोणता नंदी आणलाय आपण काय?
रामा.
रामा. अ, कसं काय व- जोडी कोणती पळणार आहे, कोणती नंदी पळणार आहे, कोणापासून?
आहे हरण्या म्हणून बैल आहे साताऱ्याचा, तो पळणार.
साताऱ्याचा. अ, हिंद केसरी मैदान आहे, यामुळे एवढ्या लांबून आले आणि उत्कंठा शिगेला पोचली आहे.
हो हो.
कसं पाहताय मैदानाकडे काय?
नाही, एक अपेक्षा म्हणून या मैदानाला आलेले आहे आम्ही. हिंद केसरी.
नक्कीच एवढ्या लांबून येणं खरं. आणि नक्कीच अ, काय सांगाल आपल्या रामाबद्दल, काय सांगाल?
नाही, रामाने खूप मैदान झालेले, फायनल खूप मारलेले, याच मैदानावर भारत केसरी होऊन गेलेला आहे.
झालेले. बर. भारत केसरी होऊन गेलाय म्हणजे म्हणजे इकडे पळालाय तो तीन फे तीन फेऱ्याच्या मैदानात.
हो हो, दोन नंबर केलेला आहे भारत केसरी. हो
त्यासाठी तुम्ही पण त्याला इकडे घेऊन आलाय, म्हणजे ह्या मैदानात त्याला इतिहास आहे मग थोडक्यात.
हो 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 आहे.
नक्कीच अं, मित्रांनो रामा आलाय. आणि दुसरा कोणता नंदी आणलाय?
हा, सुलतान.
सुलतान.
हो.
बरं चालेल, ठीक आहे. तुम्हाला शुभेच्छा उद्याच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं रहिमान शेख.
अं, कुठून आलाय आपण?
आम्ही अ, संगमनेर शिर्डी.
संगमनेर शिर्डी.
हं.
काय नाव नंदीच आपलं?
अ, संगमनेर एक्सप्रेस सुलतान आहे.
सुलतान.
हा.
अं, एवढ्या लांब हिंद केसरी कोरेगाव मैदान आहे, काय पाहताय म्हणजे नक्की इथं येण्याचं उद्दिष्ट?
हा. अ, काय नाही, नामांकित मैदान आहे.
हा
पाठीमागं पुसेगावला पळालो, ते चार नंबर केलेले आपण.
म्हणजे हा म्हणजे त्यासाठी तुम्हाला म्हणजे थोडक्यात अं, याचा इतिहास इकडं आहे थोडक्यात या घाटावर.
हा हा हा.
नक्कीच मित्रांनो आपण बघू शकता. काय नाव म्हटलं नंदीचं?
सुलतान.
सुलतान. तर सुलतान अं, तिकडे पण पळतो म्हणजे थोडक्यात.
हा, तिकडे पण.
तिकडे कसा पळतो काय आपलं तीन फेऱ्याच्या मैदानात कसं काय?
हा, तीन फेऱ्याला पण पळतो अन आमच्या इकडे घाट आहे.
घाटा.
हा, चार बैलांचं.
बरं, आणि हा कोणासोबत पळणार आहे उद्या काय?
अं, उद्या पतंग बैल आहे म्हणते संग.
पतंग म्हणजे पाटकळचा.
हा, तेच वाटतं शाहरुख भाईने केलेलं नियोजन.
नक्कीच नक्कीच नामांकित नंदी आहे तिकडे पतंग म्हणून पण अं, चांगली जोडी पळेल नक्कीच. अं, काय सांगाल अं, सुलतानची खासियत काय सांगाल?
काय नाही आता खासियत काय, गरीब आहे एवढंच आहे, बाकी काय.
अं, एवढ्या लांबचा प्रवास आहे, नक्कीच नंदीला आराम मिळण्यासाठी तुम्ही आदल्या दिवशी आलात.
हा. हम्म.
इथेच मुक्काम असणार तुमचा म्हणजे.
हा, इथंच.
नक्कीच मित्रांनो, बघू शकता आपण सुलतान आलाय संगमनेर शिर्डीवरून. दादा, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. एवढ्या लांबून येणं म्हणजे अं, खूप अं, म्हणजे जोकच नाही थोडक्यात.
धन्यवाद. हम्म हम्म.
नंदी तुमचा नक्कीच कमाल करेल उद्या, हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.